ठरलं तर मग या मालिकेच्या 9 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये एक बाप मुलीचं नातं काय असतं किंवा चिडलेल्या बापाला फक्त मुलगीच शांत करू शकते या गोष्टीचा आपल्याला प्रत्यय आलेला आहे. सायलीने आपल्या या सगळ्या गोष्टींमधून जे काही निरूपण केलेलं आहे आणि त्यानंतर तिने आता सुभेदार आणि किल्लेदार या कुटुंबाला एकत्रित आणण्यासाठी मी हे सुभेदारांचं घर सोडून असं म्हणजे माझं प्रेम त्याग करून या लग्नाचा त्याग करून मी जात आहे. माझ्या जाण्यामुळे जर का हे सुभेदार आणि किल्लेदार एकत्र येणार असतील तर मी या संसाराचा त्याग करते असं म्हण सायली हे घर सोडून निघालेली असताना तिला थांबवणारं दुसरं तिसरं कुणी नसून रविराज असतात. इतका राग, इतका रुसवा असून सुद्धा रविराज आपल्या मुलीला घराच्या बाहेर पाऊल टाकण्यापासून थांबवत नक्की आता पुढे काय सांगतात किंवा आता सायलीने रविराजांना असं काय सांगितलंय की ज्याच्यामुळे रविराजांचं मन पूर्णपणे पालटलेलं आहे, हे सगळं सगळं पाहू. इकडे ऑफिसमध्ये अर्जुन खूपच अस्वस्थ असतो. त्याला कळतच नसतं की दामिनी देशमुख यांच्यासोबत डील कशी करायची आहे, म्हणजे तिचं काय तयारी असणार आहे, तिने कोणत्या प्रकारचे डावपेच खेळणार आहे, त्यामुळे तो खूप अस्वस्थ असतो. आणि आता इकडे लगेचच त्याला चैतन्य सांगतो, अर्जुन आत्तापर्यंत तू इतक्या केस लढल्यास, मी आत्तापर्यंत तुला इतक्या केसमध्ये असिस्ट केलेलं आहे, पण कधीही मी तुला या सगळ्यामध्ये इतका अस्वस्थ कधी कधी पाहिलेलं नाही आहे. काय प्रॉब्लेम काय तुझा? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, ती दामिनी देशमुख आहे ना, ती कधीही कोणतीही कारस्थानं करून काहीही उलटासुलटा गेम बदलू शकते. यावरती चैतन्य म्हणतो, अरे तू तिचा इतका विचार कधीपासून करायला लागलास? हे बघ, मला काय वाटतं माहिती आहे का, आत्ता तू जरा थोडासा वेगळा विचार कर, तू वेगळ्या विषयावरती बोल. सारखं ते दामिनी दामिनी या विषयावरती बोलून आता तू स्वतःला त्रास करून घेतो आहेस. यावरती अर्जुन म्हणतो, तुला कळत नाहीये, अरे बाकी कोणती केस लढत असताना बाकीच्या वकिलांचा आपण आता विचार करू शकत होतो की ते कोणत्या पद्धतीने ऑपरेट करू शकतील, पण या बाईचा मी काहीही विचार करू शकत नाहीये की ही बाई कशा पद्धतीने ही केस ऑपरेट करेल आणि कशा पद्धतीने ही या सगळ्यामध्ये आता नक्की हिअरिंगला काय पॉईंट मांडेल. यावरती चैतन्य म्हणतो, हे बघ मी तुला तेच सांगतोय, तिचा जास्त विचार करू नकोस, त्याच्यामुळे तू तुझी मानसिक स्थिती आता बिघडत चाललेली आहे आणि तू या सगळ्यामध्ये जास्त अडकत चाललायस. मला काय वाटतं माहिती आहे का, तू या सगळ्यामध्ये ती खानविलकर केस आहे बघ त्याच्याबद्दल बोल. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, तू मला डिस्ट्रॅक्ट करतोयस का? यावरती चैतन्य म्हणतो, हो मी तुला मुद्दाम सांगतोय की त्या खानविलकर केसचा विचार कर. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, अशा 10 दामिनी देशमुखला तू पुरून उरशील, ते सगळं सोड बरं. असं म्हणत चैतन्य विषय बदलून त्याला आता वेगळ्या मुद्द्यावरती आणण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे प्रतिमा डर्मॅटॉलॉजिस्टकडून जाऊन आलेली असते आणि रविराज म्हणतात, हे बघ त्या डर्मॅटॉलॉजिस्टने तुला डागांवरती लावण्यासाठी हे औषध दिलंय ना, ते औषध व्यवस्थितपणे रोज रात्री लावत जा. प्रतिमा सांगते, हो ठीक आहे मी ते लावेन. आणि मग आता प्रतिमा ती औषधं घेऊन आपल्या रूममध्ये जाणार, तितक्यात सायलीचा तिला फोन येतो. हॅलो प्रतिमा आत्या, मला तुमची मदत हवी आहे. प्रतिमा म्हणते, बोल ना सायली, काय करू मी? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या माझ्याकडे एक ना आयडिया आहे, दोन्ही कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी मी थोडेसे एफर्ट्स घेते आहे, तुम्ही याच्यामध्ये मला मदत करू शकाल का?
प्रतिमा म्हणते, बोल ना सायली. यावरती सायली सांगते, आज ना तुम्ही फोन करून सगळ्या सुभेदारांना आपल्या घरी बोलवा रामनवमीचं पूजन करण्यासाठी. आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की या सगळ्यामध्ये आता तुम्ही तिकडे रविराज काका असले पाहिजेत, ही गोष्ट बघा. म्हणजे आम्ही तिकडे सगळे येऊ त्यावेळेला रविराज काका तिकडे असतील तर गोष्टी सोप्या होतील. मला माहिती आहे रविराज काकांना हे काही आवडणार नाही आहे, ते आमच्यावरती जरा चिडतीलच, पण ते काय करायचं, मॅनेज कसं करायचं ते मी बघेन. यावरती तुम्ही इतकं कराल ना? यावरती प्रतिमा सांगते, दोन घरं एकत्र येणार असतील ना सायली, तर मी तुझी नक्की मदत करायला तयार आहे, तू नको काळजी करू. असं म्हणत प्रतिमा या सगळ्यामध्ये आता सायलीची मदत करायला तयार होते. प्रतिमा सांगते, तू काळजी करू नकोस, रविराज इथे असतील ह्याची मी बरोबर काळजी घेईन. आता सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे आता दामिनी एंटर झालेली असते आणि आता पोलीस स्टेशनला तिने धमाका उडवून दिलेला असतो. ती सांगते, जी लेडी कॉन्स्टेबलनी काल रात्री साक्षी शिकरे यांचं इंटरोगेशन केलं त्यांना तुम्ही बोलवा. असं म्हटल्यावरती ती लेडी कॉन्स्टेबल येते आणि त्यावरती दामिनी तिला सांगते, तुम्हाला काही किती वर्ष नोकरी झाली, तुम्हाला इथले नियम माहीत नाही आहेत का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळेला एका लेडी कॉन्स्टेबलचं इंटरोगेशन करायचं नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इंटरोगेशन करताना त्यांच्या तोंडावरती पाणी मारलं, तोंडावरती पाणी मारून तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांचा मानसिक शारीरिक छळ केलात. या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला मी सस्पेंड करत आहे. तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं साक्षी शिकरे हिचं इंटरोगेशन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी होती की या सगळ्यामध्ये ती कुणाची क्लायंट आहे, तिची वकील कोण आहे, तिची वकील दामिनी देशमुख आहे. दामिनी देशमुखच्या क्लायंटसोबत बोलताना जरा जपून, त्यामुळे आता या सस्पेन्शनला तयार राहा. आणि या सगळ्याचा पुरावा जर का हवा असेल ना तर पुरावा आहे माझ्याकडे, ते म्हणजे स्वतः आता इकडे महिपत शिकरे यांनी तुम्हाला हॅरॅशमेंट करताना पाहिले. यावर महिपत म्हणतो, हो मी स्वतः ही हॅरॅशमेंट होताना पाहिलेली आहे, मी स्वतः बघितलेलं आहे की या माझ्या मुलीला कशा पद्धतीने त्रास देत होत्या. दामिनी म्हणते, त्यामुळे यांचं सस्पेन्शन लेटर तयार करा. तुम्ही एक काम करा, तुम्ही I witness आहात, तुम्ही जे काही तुमच्या मुलीची हॅरॅशमेंट पाहिलीत ती आता इकडे लिहा. असं म्हणत ती कंप्लेंट करायला सांगते आणि दामिनीने आता इकडे मोठा डाव खेळलेला असतो. इकडे तोपर्यंत जेव्हा सायली किचनमध्ये काम करत असते, कल्पनाला फोन येतो प्रतिमाचा आणि प्रतिमा म्हणते, कल्पना खरं तर मी तुला आमंत्रण देण्यासाठी फोन केलाय, आज आमच्या घरी रामनवमीचा उत्सव आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला बोलवलंय. यावरती कल्पना म्हणते, पण रविराज भाऊजी? प्रतिमा म्हणते, हे बघ मला माहिती आहे ते काय बोलतील किंवा त्यांना ते सगळं आवडणार नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना ह्याचं आमंत्रण देत आहे आणि तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. यावरती कल्पना म्हणते, आम्हाला यायला आवडेल ग, पण यावरती प्रतिमा सांगते, ते काही नाही, तुम्ही सगळ्यांनी या पूर्णाजीला पण सांगा. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पनाला कळत नाही की नक्की प्रतिमाच्या मनात काय चाललंय. कल्पना मग आता इकडे प्रियाला म्हणते, म्हणजे प्रतिमा याच्या आधी असं कधी वागली नाही. आज रविराज भाऊजींच्या विरोधात जाऊन तिने असं का करायचं ठरवलंय मला काही कळत नाहीये. रविराज भाऊजींना आवडणार नाहीये आपण तिकडे गेलेलं हे तिला माहिती आहे, तरीसुद्धा तिने या सगळ्यामध्ये हा निर्णय का घेतलाय कळत नाही. पण तन्वी, आज आपल्याला तुझ्या घरी जायचंय, तुला आनंद झालाय ना? तुझ्या चेहऱ्यावरती मला आनंद दिसत नाहीये. यावरती प्रिया म्हणते नाही, खरंच मला आनंद झालेला आहे, पण कसं आहे बाबांना या सगळ्यामध्ये काही गोष्टी आवडतील नाही आवडतील. यावरती प्रिया म्हणते नाही नाही, मला तर खूप आनंद झालाय, फक्त तिकडे गेल्यावरती आता बाबा काय विचार करतील या गोष्टीची जरा मला भीती वाटते आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते प्रतिमा खरंच आहे, म्हणजे आता कल्पना म्हणायला लागते प्रतिमाच्या मनात काय चाललंय खरं तर मला कळत नाहीये. इकडे तोपर्यंत आता चैतन्य सगळा न्यूज घेऊन येतो आणि तो अर्जुनला सांगायला लागतो अरे ते दामिनी देशमुखनी खूप मोठी खेळी खेळलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो कसली खेळी? त्यावरती तो सांगायला लागतो अरे ते ना आता पोलीस स्टेशनला गेली होती, पोलीस स्टेशनला घेऊन तिने या सगळ्यामध्ये मोठाच गेम केलाय. तुला माहिती आहे का तिने या सगळ्यामध्ये आता साक्षीवरती अत्याचार होतोय हे सगळं सिद्ध केलेलं आहे आणि आता त्या लेडी कॉन्स्टेबलला सस्पेंड केलंय. तिने पहिलाच डाव असा काही खेळलाय ना. यावरती आता अर्जुन म्हणतो मला माहिती होतं की ती असे काहीतरी घाणेरडे डावपेच करणार आणि त्या साक्षीला बाहेर काढणार, हेच मला नको होतं. यावरती चैतन्य म्हणतो ज्या वेळेला रविराज सर ही केस लढत होते त्यावेळेला आपल्याला माहिती होतं की ते कोणत्या पद्धतीने विचार करतील, पवारांचा तर काही प्रश्नच नाही, पण ही दामिनी देशमुख कसा विचार करेल, काय विचार करेल या काही गोष्टी आपल्याला कळत नाहीयेत आणि त्यामुळे या दामिनी देशमुखचं हे काही प्रकरण जरा अतिच विचित्र वाटते. असं म्हणत दोघांची दामिनी देशमुखच्या बद्दलची चर्चा चालू असताना सायलीचा फोन येतो आणि सायली म्हणते अर्जुन सर तुम्हाला प्रतिमा आत्यांचा फोन आला होता का? अर्जुन म्हणतो नाही. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते अहो प्रतिमा आत्यांनी आज रामनवमीच्या दिवशी आपल्याला घरी बोलवलं आहे, म्हणजे तिकडे घरी त्यांच्या काहीतरी उत्सव आहे आणि त्यांनी आपल्या सगळ्यांना आमंत्रण दिलंय. हे म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो हे कसं शक्य आहे? त्यावरती सायली म्हणते हो प्रतिमा आत्यांचा तुम्हाला फोन येईलच, पण या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्या फोन करतील आणि त्यावेळेला त्या आमंत्रण देतील, त्याआधीच मी तुम्हाला तयारी करून ठेवायला सांगते जेणेकरून तुम्ही कोणतीही आता मीटिंग वगैरे लाईन अप करणार नाही. आणि हो चैतन्य भाऊजींना येताना घेऊन या बरं का. अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग अर्जुन परस्पर तिकडून आता रविराज किल्लेदार यांच्या घरी यायला निघतो. तोपर्यंत सगळे आता सुभेदार कुटुंब किल्लेदारांच्या घरी आलेले असतात. प्रतिमा सगळ्यांचं स्वागत करते आणि आता खरंच तुम्ही आलात मला खूप आनंद झाला. कल्पना म्हणते खरंच रामनवमीचं छान डेकोरेशन केलेलं आहे. हे सगळं चालू असताना रविराज येतात आणि प्रतिमा तू या सगळ्यांना इकडे आमंत्रण दिलेलं आहेस का? यावरती प्रतिमा म्हणते हो मी या सगळ्यांना इकडे बोलवलेलं आहे. त्यावरती रविराज सांगायला लागतात हे बघ या घरामध्ये कुणी यावं कुणी येऊ नये या सगळ्यावरती तुझा पण तितकाच अधिकार आहे, पण मी कधी कुठे थांबावं या सगळ्यावरती माझा अधिकार आहे. त्यामुळे हे लोक घरामध्ये असेपर्यंत मी या घरात काही थांबणार नाहीये. हे लोक गेले की मला फोन करून बोलव, मग मी या घरामध्ये परत येईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हे बघा, माझे पाहुणे हे तुमचे सुद्धा पाहुणे आहेत. माझे पाहुणे घरामध्ये आल्यावरती तुम्ही जर का इथून निघून जाताय तर हा माझा मला अपमान वाटतो. जर का तुमची नातीगोती मी सगळी सांभाळेन तर माझीसुद्धा नातीगोती तुम्ही सांभाळावी असं मला वाटतं. मला सुद्धा असं वाटतं की तुम्ही या सगळ्यामध्ये आता इथून जाऊ नये, माझ्या पाहुणे असेपर्यंत इथून तुम्ही निघून जाता कामा नये, असं म्हणत आता मात्र इकडे प्रतिमा आपल्या मनातली गोष्ट आता सांगते, जेणेकरून रविराज इकडे थांबतील. आता प्रतिमाच्या या वाक्याने रविराजांना भारावून जातात आणि रविराज म्हणतात ठीक आहे. असं म्हटल्यावरती प्रतिमाला आनंद होतो. मग सगळ्यांना ती बसायला सांगते, रविराजांना सुद्धा ती बसायला सांगते. त्यानंतर खऱ्या अर्थाने आता इकडे सायलीचं निरूपण सुरू होणार असतं आणि त्यामुळे रविराजांचं मन एकदम पलटणार असतं आणि त्याचीच आता इकडे प्रतिमा वाट पाहत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना मग आता प्रताप रविराजच्या बाजूला बसतो आणि मागचा सगळा विषय काढायला लागतो. प्रताप सांगायला लागतो, रविराज, खरं तर त्या दिवशी जेव्हा तू घरी आला होतास ना तेव्हा मी तिकडे नव्हतो. मी त्यावेळेला तिकडे नसल्यामुळे आता मला काही गोष्टी कळल्याच नाहीत किंवा मला या गोष्टी काही माहितीच नव्हत्या. जर मी तिकडे असतो तर कदाचित या सगळ्यामध्ये मी तुझा राग शांत करू शकलो असतो. यावरती रविराज तिरकस बोलत आता म्हणतात, कसं आहे, त्या दिवशी घरी नव्हतास ती वेगळी गोष्ट आहे, पण ज्या वेळेला हे लग्नाचं सगळं घडलं ना त्यावेळेला तर तू तिकडे होतास ना, त्यावेळेला तू तिकडे ते लग्न अडवू शकत होतास ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतापकडे बोलायला काहीच नसतं आणि रविराजांनी त्याची साप उडवून टाकलेली असते. त्यावरती मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात, त्याच वेळेला हे लग्न थांबवलं असतंस तर मला नक्कीच मदत झाली असती. हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन म्हणतो, रविराज काका, मला तर हे सत्य माहीत सुद्धा नव्हतं, माझ्यापासून सुद्धा हे सत्य लपवण्यात आलेलं आहे, माझ्यापासून सुद्धा आता हे लपवलं आणि ज्या वेळेला मला समजलं त्यावेळेला लग्न ऑलरेडी झालं असतं, नाहीतर हे लग्न थांबवण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला असता, असं म्हणत अर्जुन आता आपली बाजू मांडतो. रविराज या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाहीत, त्यांचा राग अजूनही शांत झालेला नसतो आणि ते या सगळ्यामध्ये अजूनही चिडचिड चिडचिड करतच असतात. हाच विचार करत असताना अश्विन उठतो आणि रविराज काका, त्या दिवशी सुद्धा तुम्ही आलात त्यावेळेला सुद्धा तुम्ही मला काही बोलायला दिलं नाहीत, माझी बाजू तेव्हा पण तुम्ही ऐकली नाहीत, आत्ता तरी प्लीज आत्ता तरी माझी बाजू एकदा ऐकून घ्या ना, मला बोलण्याची एक संधी द्या, नक्की मला काय सांगायचं आहे तुम्हाला, ही गोष्ट जर का तुम्ही समजून घेतलीत तर मला खूप आनंद होईल, प्लीज रविराज काका, मी जे काही बोलतोय ते माझी गोष्ट तुम्ही ऐकून घ्या ना, असं म्हणत इकडे आता अश्विन बोलायला उठतो. त्यावेळेला विचार करते लगेचच प्रतिमा की जर का आता अश्विनने या सगळ्यामध्ये काही बोललं तर उगाचच या गोष्टी टोकाला जातील आणि या गोष्टी टोकाला गेल्या तर परत इथे वादविवाद होतील. त्यामुळे अश्विन आपली बाजू मांडण्यासाठी ज्या वेळेला रविराजांच्या इकडे येतो त्यावेळेला मध्येच प्रतिमा येते आणि अश्विन, मला काय वाटतं माहिती आहे का, या विषयांवरती बोलण्यासाठी आपल्याला वेळ आहे, सध्या आपण इकडे ना हा विषय नको काढूया, उगाचच विषय चिघळायला नको, सध्या आपण रामनवमीचं पूजन करू आणि त्यानंतर आहेच की वेळ आपल्याला, या सगळ्यामध्ये आता आपण नंतर बोलू ना, असं म्हणत प्रतिमा मुद्दाम तो विषय टाळते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता उगाचच रविराज चिडायला नको आणि जे काही सायली आणि तिने प्लॅन केलेला आहे त्यामध्ये उगाचच आता विघ्न यायला नको, म्हणून आता इकडे प्रतिमाने हा सगळा घाट घातलेला असतो. त्यानंतर ती सांगते की आज न मी रामनवमीचं पूजन ठेवले, मी विचार केला की रामनवमीसाठी काहीतरी खास करूया आणि म्हणूनच त्यासाठी मी इकडे निरूपण ठेवलेलं आहे. मी या सगळ्यामध्ये छानपैकी भजन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे असं म्हणत प्रतिमा सगळ्यांना आता त्या भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाबद्दल सांगत असते. इकडे आता नागराज सांगत असतो, खरं तर मला या सगळ्याबद्दल काही काही कल्पना नाहीये, हे सगळं वहिनींनी अचानकपणे केलेलं आहे आणि वहिनींनी या सगळ्यामध्ये आता अचानक एकट्यांनीच सगळं ठरवलेलं आहे, सगळ्यांसाठी सगळं सरप्राईज आहे असं म्हणत असताना प्रतिमा सांगते, हो सगळ्यांसाठीच मी छान सरप्राईज केलेलं आहे, लवकरच आपल्यासमोर आता एक न भजन सादर होणार आहे असं म्हटल्यावर ते पूर्णाजी म्हणते, वा प्रतिमा, तू तर चांगलंच आयोजन केलंस. आणि त्याच वेळेला सगळी भजनी मंडळी येतात आणि आता निरूपण सांगायला आलेल्या माधवी उगळेमाळी यांची एंट्री झालेली असते. माधवी उगळेमाळी या येतात आणि आता रामाच्या इथे नमस्कार करतात. पूर्णाजी म्हणते, तुम्ही माधवी उगळेमाळी ना, मी तुम्हाला ओळखते, तुम्ही खूप छान निरूपण करता. यावरती माधवी म्हणते, धन्यवाद असं म्हणत आता ती सांगते की तुम्ही मला इकडे निरूपणाला बोलवलं त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, मी तुम्हाला छानपैकी आता हा प्रोग्राम होईल याची खात्री देऊ शकते असं म्हणत ती आता तिचं निरूपण सुरू करणार असते. निरूपण सुरू करायच्या आधी इकडे अर्जुन पाहत असतो की सायलीने मला फोन करून तर बोलवून घेतलं, पण या सगळ्यामध्ये आता सायली कुठे आहेत, म्हणजे आता त्यांनी इकडे असणं अपेक्षित आहे, पण त्या इकडे आलेल्याच नाही आहेत, नक्की काय घडले, कुठे गेल्यात त्या? त्याच्या मनात एक न शंभर विचार येत असताना इकडे माधवी उगळे पाटील आता उगळे माळी सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये मी एकटीच निरूपण देणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये माझी एक साथीदार आहे, तिच्या मदतीने निरूपण देणार आहे असं म्हणत आता त्या सांगतात की मी माझ्या साथीदाराला बोलवू इच्छिते जेणेकरून हे निरूपण छानपैकी आता मला सांगता येईल असं म्हटल्यावर ते सगळेजण स्थानापन्न होतात. ज्या वेळेला सगळेजण बसतात त्याच वेळेला आता माधवी आपली पार्टनर म्हणजेच सायली हिला बोलवते आणि दोघीजणी मिळून निरूपण देणार असल्याचं सांगतात. सायलीला पाहिल्यावरती इकडे अर्जुनला बाकी सगळ्यांना धक्काच बसतो, काही जणांना आश्चर्याचा धक्का बसतो तर काही जणांना आता मात्र या सगळ्यामध्ये धक्का बसतो तो म्हणजे आनंदाचा. आणि हे सगळेजण आता निरूपण ऐकायला लागतात. त्यावेळेला माधवी उगळे पाटील सांगतात म्हणजे राम हे मर्यादा पुरुषोत्तम, या रामा मर्यादा पुरुषोत्तमची 4 ओळीमधली असलेला एक अभंग गाऊन मी तुम्हाला त्याच्याबद्दलची कथा किंवा रामाचं सगळं आयुष्य थोडक्यात मांडणार आहे असं म्हणत बोलावा राम भजावा राम असं म्हणत आता इकडे त्यांची हे सुरू होते, निरूपण सुरू होतं. त्यावेळेला माधवी उगळे पाटील आता सांगायला राम यांनी आपल्या सावत्र आईसाठी 14 वर्षाचा वनवास भोगायला तयार झाले. राम हे प्रत्येक नात्याला किती महत्त्व देत होते हे आपल्याला कळतं. सावत्र आईंनी त्यांचं जरी वाईट चिंतलेलं असतं तरी राम मात्र आपल्या सावत्र आईचं वचन सुद्धा पाळण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करण्यासाठी तयार झाले होते. आणि म्हणूनच रामाला फक्त मर्यादा पुरुषोत्तम नाही तर कुटुंब जपून ठेवणारा माणूस असं म्हटलं जातं. कुटुंबासाठी जे काही करण्यासाठी शक्य असतं ते सगळं सगळं रामाने केलेलं आहे. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, हो म्हणजे राम मर्यादा पुरुषोत्तम आहेत, पण या सगळ्यामध्ये त्यांनी आपली जी काही नाती जपली ना ती सगळी नाती अगदी छान पद्धतीने जपली. म्हणजे त्यांनी सगळ्यामध्ये रागावरती आपल्या त्यांनी आता विजय मिळवला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, अहंकार. अहंकार जिथे तो तिथे मद येतो, मत्सर येतो, मोह येतो आणि हे षडविकारांना जो माणूस आता व्यक्त करतो तो सामान्य माणूस, या षडविकारांवरती जो मात करतो तो माणूस आणि या षडविकारांना जो पूर्णपणे संपवून त्याच्यावरती विजय मिळवतो तो आहे देव माणूस. आणि या सगळ्यामध्ये रामाने या षडविकारांच्या वरती पूर्णपणे विजय मिळवून जो काही बनला तो देव माणूस. खरं तर रामाच्या कथेमध्ये संपूर्ण कुटुंबाची कथा दडलेली आहे. बोलावा राम भजावा राम असं म्हणत सायली आता पुढे निरूपण करायला लागते. सायली सांगायला लागते, खरं तर या सगळ्यामध्ये रामाच्या कथेमध्ये आपल्याला लक्ष्मण जो आपल्या भावाशी पाठीशी सतत उभा राहतो या लक्ष्मणाचा त्याग दिसतो. त्यानंतर रामाच्या कथेमध्ये आपल्याला तो बाप ज्या बापाला आपल्या मुलाचा विरह झालेला आहे दशरथ, त्याची सुद्धा कथा दिसते. ती सीता जी जनकाची मुलगी आणि एकुलती एक आता जनक राज्याची राजकन्या होती, तिने केलेला आपल्या पतीसाठीचा त्याग दिसतो. आपल्या पतीचं वचन पूर्ण करण्यासाठी तिने केलेला त्याग दिसतो. तर त्यानंतर प्रभू श्री रामचंद्र स्वतः ज्यांनी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी किंवा कुटुंबामधल्या कलहतंटे हे थांबण्यासाठी जे काही निर्णय घेतला ते स्वतः राम. स्वतः राम या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे मर्यादा पुरुषोत्तमासोबत एक कुटुंब पुरुष सुद्धा होते. आपल्या कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी त्यांनी 14 वर्षाचा वनवास भोगला. सगळ्या भावांना एकत्रित, आईला आपल्या दुःख वाटू नये यासाठी जे काही शक्य होतं ते सगळं सगळं रामांनी केलं. ते एकवचनी तर होते, पण कुटुंबाच्या कल्याणासाठी जे काही निर्णय घेता येत होते ते त्यांनी घेतले. त्यांच्यासोबत साथ देणारा त्यांचा भाऊ, त्यांच्यासोबत साथ देणारी त्यांची पत्नी, त्यांच्यासोबत 14 वर्ष जरी वनवास भोगला नसला तरी त्यांच्या पादुका ठेवणारा त्यांचा भरतासारखा भाऊ, या सगळ्यांची कथा म्हणजे रामकथा. कुटुंबामध्ये एकी कशी असावी, कुटुंबामध्ये या षडविकारांना साथ कशी नसावी, कुटुंबामध्ये हे षडविकार निघून त्या कुटुंबाला एकत्र राहण्यासाठी काय काय आवश्यक आहे हे सगळं आपल्याला या रामाच्या कथेतून दिसतं. हे राम आपल्याला या सगळ्यामध्ये ही कथा सांगतात आणि या रामायणातून याच कथेचं निरूपण आपल्याला होतं. कुटुंब व्यवस्था कशी टिकावी हे या रामायणाच्या कथेतून आपण समजू शकतो. असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली आणि आता माधवी या निरूपण करत असतात आणि या सगळ्यामध्ये सगळेजण टाळ्या वाजवून या दोघींचं कौतुक करत असतात. माधवी तर प्रोफेशनल आता कीर्तनकार असतात, पण सायली आपल्या कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी या सगळ्याचा उपयोग करत असते. रविराजांचा राग जाण्यासाठी ती हे सगळं करत असते. रविराजांना या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीची जी खंत आहे ती दूर करण्यासाठी हे सगळं करत असते. त्यामुळे ती आपल्या कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी हे करत असताना रविराज कुठेतरी हे सगळं पाहून त्यांचं मन आता बदलत जातं. ज्या षडविकारांच्यामुळे आता आपण आपल्या कुटुंबापासून दुरावलोय ते त्यांना जाणवतं. असं आता सायली एक एक वाक्य बोलत रविराजांचं मन कसं पलटी होईल हे पाहण्याचा प्रयत्न करत असते आणि खरंच रविराजांना या सगळ्यामध्ये आता त्यांचं मन बदलताना दिसत असतं. आणि आता सायली सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता रामाच्या वनवासाबरोबर हा सगळ्या कुटुंबाचा सुद्धा वनवास होता. त्यामुळे कुटुंब जर एकत्र असेल ना तर कोणतंही संकट आपण पार करून जाऊ शकतो. असं म्हणत इकडे आता सायलीने आपल्या परीने निरूपण केलेलं असतं आणि फायनली त्यानंतर सायली खूप मोठा निर्णय घेत सायली या सगळ्यामध्ये रविराजांच्या समोर येते आणि रविराज काका, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला फक्त इतकंच सांगू इच्छिते की तुम्ही सुभेदार फॅमिलीवरती चिडलेले आहात. सुभेदार आणि किल्लेदार यांच्यामध्ये कलहतंटे आहेत आणि ते फक्त माझ्यामुळे होत असतील तर या सगळ्यामध्ये ही जर का दोन्ही फॅमिली एकत्र येणार असतील तर या दोन्ही फॅमिलीसाठी मी त्याग करायला तयार आहे. जर ही दोन्ही फॅमिली माझ्यामुळे वेगळी होत असेल तर मी माझ्या संसाराचा, मी माझ्या प्रेमाचा आणि मी माझ्या कुटुंबाचा त्याग करायला तयार आहे. माझ्यामुळे तुम्ही सगळेजण एकत्र येणार असाल तर हा त्याग माझ्यासाठी काहीच नाही आहे. मी आत्ताच्या आत्ता हे घर, संसार, माझं कुटुंब, माझं प्रेम हे सोडून निघून जात आहे. अर्जुन विचार करतो, काय बोलतायत ह्या ह्या मला सोडून का जाणार, माझा काय याच्यामध्ये दोष? पण त्यावरती सायली मात्र आता काही ऐकत नाही आणि ती ते घर सोडून जायला निघते, अर्जुनला सोडून जायला निघते. अर्जुन उठतो आणि तो सायलीला अडवणार तितक्यात चैतन्य त्याचा हात धरतो आणि त्याला खाली बसवतो. त्याच वेळेला आता इकडे रविराजांचा आवाज येतो, थांब. रविराज सायलीला थांबवतात आणि सायलीचा खरेपणा, सच्चेपणा रविराजांना समजलेला असतो.